आपल्या भारत देशामध्ये 108 शक्तिपीठे आहेत आदिमायेची आणि ह्या 108 शक्तिपीठांपैकी साडेतीन शक्तिपीठे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ह्या साडेतीन शक्तिपीठांपैकी जे मूळ शक्तिपीठ आहे ते कोल्हापूरला आहे, म्हणजेच कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी. आणि कोल्हापूर नाव हे कसं पडलं आज आपण पाहणार आहोत. आपली कुलमाता अंबाबाई. तर बांधवांनो, हा व्हिडिओ नक्की जरूर पूर्ण पहा. अंबाबाईची कथा ऐकल्याने पुण्य प्राप्त होते, इतकी ताकद आहे आदिमाया शक्तीमध्ये. बांधवांनो, ही आदिमाया शक्ती कोल्हापूरला आली कशी, प्रकट कशी झाली आदिमाया, हे आपण ह्या कथेच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. बांधवांनो, सती मातेचे भगवान श्रीकृष्णाने 108 भाग केले होते आणि त्या 108 भागांपैकी जे नेत्र आहेत ते नेत्र बघा कोल्हापूर ह्या ठिकाणी पडले आणि त्यामुळे आदिशक्ती त्या ठिकाणी प्रकट झाली. आणि आदिमाया शक्ती म्हणजेच आता महालक्ष्मी, आणि महालक्ष्मी तेथे भगवान श्रीकृष्ण तर आलेच, म्हणून त्या ठिकाणी बघा स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत. मंदिरामध्ये आपण गेलात ना तर आधी आपल्या मनामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते, अंगामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते आणि आपली प्रत्येक इच्छा ही येथे आल्यानंतर बघा पूर्ण होते. जर मंदिराचा विचार केला तर हे जे मंदिर आहे ते बघा आदिमाया शक्तीचे अंबाबाईचे 1,500 ते 2,000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. महालक्ष्मी अंबाबाईचे जे मंदिर आहे ते मंदिर बघा 7व्या शतकामध्ये बांधलं आहे. पुढे बघा पुनर्निर्माण शिलाहार यादव यांनी 9व्या शतकामध्ये केला आणि मंदिराचे बांधकाम इतका उत्कृष्ट आहे, इतका कलाकृती बांधकाम आहे. आणि ह्या मंदिरावरती बघा मोगलांनी अनेक वेळा हल्ला केला आणि त्यावेळेला बघा जी मूर्ती आहे आदिमाया शक्तीची ती पुजाऱ्यांना लपवून ठेवावी लागत असे. आणि 1715 आणि 1722 ह्या काळामध्ये बघा मोगलांनी हल्ला केला होता. त्यावेळेला स्वराज्याचे छावा छत्रपती संभाजी राजांनी मंदिराचा संरक्षण केले आणि मंदिराला छान असे बांधकाम महाराजांनी केले. मंदिराचा जो मुख्य गाभारा आहे त्या मुख्य गाभाऱ्याच्या दगडी चौथ्यावरती आदिमाया शक्तीचे काळ्या काळ्या दगडामध्ये 4 फूट उंच अशी मूर्ती आहे, सुंदर मूर्ती आहे. देवीला 4 हात आहेत आणि चारही हातामध्ये बघा शंख, गदा, सुदर्शन आणि कमळ अशी शस्त्र आहेत मातेच्या हातामध्ये. मातेच्या डोक्यावरती बघा 40 किलो वजनाचा मुकुट आहे आणि त्या मुकुटावरती शेष नाग आहे. अशी मूर्तीची रचना आहे आदिमाया शक्तीची. मंदिरामध्ये आपण जर गेलात तर आपण मंदिरामध्ये श्रीयंत्र आहे कोरलेले आहे. हे श्रीयंत्र आदिशंकराचार्य ह्यांनी कोरलेले आहेत. आपण जर नीट जर बघितलात तर जो मंदिर आहे तो मंदिराचा आकारसुद्धा श्रीयंत्रासारखा आहे. बघा, आपण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अनेक मंदिर आहेत आणि त्या मंदिराचे तोंड बघा पूर्व आणि उत्तरेला आहेत, परंतु असं एकमेव मंदिर आहे आदिमाया शक्तीचं की ती पश्चिमेला बघते, म्हणजे पश्चिमेकडे तोंड आहे. सुंदर मंदिर. मंदिरामध्ये सूर्यनारायण, दुर्गा माता, विठ्ठल रखमाई आणि आई तुळजाभवानी मंदिराच्या परिसरामध्ये आहेत. एक कुंडसुद्धा आहे, मणिकर्णिका कुंड. तर बांधवांनो, अशीही एक कथा सांगितली जाते की आदिमाया शक्ती ह्या ठिकाणी आली कशी. एक कोल्हासूर नावाचा असा एक राक्षस होता, महाभयंकर राक्षस होता. कठोर तपश्चर्या त्याने केली होती. त्याने वरदान मागितला देवांकडून की मला कुणीही मारू शकत नाही, परंतु तो साधू ऋषी यांना त्रास द्यायला चालू केले. अखंड परिसरामध्ये त्यांनी अहंकार माजवला, ऋषींचे यज्ञ त्यांनी मोडायला चालू केले. मग हे सगळे ऋषी देवींकडे आले, आदिमाया शक्तींकडे आले. देवी अंबाबाई, वाचवा आम्हाला ह्या राक्षसांपासून. त्यावेळेला बघा आदिमाया शक्तीने दुर्गाचा अवतार घेतला आणि बघा दुर्गा मातेचा अवतार घेतला आणि महाभयंकर राक्षसाचा वध केला. आणि त्यावेळेला बघा हा राक्षस कोल्हासूर राक्षस आदिशक्तीला शरण गेला आणि म्हणाला, हे दुर्गा माते, माझी अखेरची इच्छा माझी पूर्ण कर की हा जो गाव आहे तो माझ्या नावाने ओळखला जाईल अशी माझी इच्छा आहे. आणि दुर्गा मातेने तथास्तु म्हटले आणि तेव्हापासून कोल्हापूर असे म्हटले गेले. बांधवांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आम्हाला कमेंट नक्की द्या. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या नावानं उदव उदव अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. जय भवानी, जय अंबे.